महाराष्ट्रात गुढीपाडव्याच्या निमित्ताने नेहमी हा वाद चर्चेत येत असतो. त्याच्यामध्ये दोन प्रवाद आहेत. पहिले असं म्हणतात की औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली आणि त्या हत्येचं प्रतीक म्हणून महाराष्ट्रातल्या लोकांना घरोघरी दारोदारी गुढ्या उभा करायला सांगितलं, त्यामुळे गुढीपाडवा हा आपला सणच नाही. त्यानंतर दुसरा एक गट आहे, तो असं म्हणतो की जरी गुढीपाडवा हा जुना सण असला तरी औरंगजेबानं मुद्दाम होऊन जाणीवपूर्वक छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करण्यासाठी गुढीपाडव्याचा दिवस निवडला आणि त्यामुळं मराठी माणसांनी गुढीपाडवा हा सणच साजरा करू नये. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे पुराव्यासह की औरंगजेबाने संभाजी महाराजांची हत्या केल्यानंतर हा सण सुरू झालेला नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे औरंगजेबाने कोणत्या नियमाप्रमाणे गुढीपाडव्याच्या अगोदरचा मुहूर्त संभाजी महाराजांची हत्या करण्यासाठी निवडला. फारसी कवितांमध्ये कोनोग्राम नावाचा काय प्रकार असतो ज्याचा वापर औरंगजेबाने संभाजी महाराजांच्या हत्येची तारीख ठरवण्यासाठी केलेला, ते देखील मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्यानंतर आपण हे देखील बघणार आहे की याच्यामध्ये खरोखरच तारीख ठरवताना गुढीपाडव्याचा काही विचार केला होता की नाही. हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, तुम्हाला या व्हिडिओमध्ये बऱ्याच इंटरेस्टिंग गोष्टी ऐकायला मिळतील. हे वर्ष म्हणजे आत्ता चालू असणारं इंग्रजी वर्ष दोन हजार पंचवीस याच कालगणनेच्या म्हणजे इंग्रजी कॅलेंडरच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगण, गुजरात या संपूर्ण भागावर राज्य करणाऱ्या सातवाहन घराण्यातल्या गौतमीपुत्र सातकर्णी नावाच्या राजानं शक राजा नहपानाचा नाशिकजवळच्या गोवर्धन भागात पराभव केला, ज्या युद्धात शक राजा नहपान मारला गेला आणि त्याच दिवसापासून त्यानं हा विजय साजरा करण्यासाठी या विजयाच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रत्येक वर्षी याच दिवशी आपल्या घरावर गुढ्या उभा करायला आपल्या प्रजाजनांना सांगितलं. या गुढीवर असणारा तांब्या, रंगीत कापड, कडुनिंबाची फांदी ही सगळी महाराष्ट्राच्या तत्कालीन कृषी संस्कृतीची प्रतीक आहेत. आणि याच दिवसापासून गौतमीपुत्र सातकर्णीने एक नवी कालगणना देखील सुरू केली, जिला शालिवाहन शक असं म्हणतात. त्यामुळे तुम्ही जर तुमच्या कॅलेंडरवर आता जाऊन बघितलं म्हणजे त्या कॅलेंडरवर दोन हजार पंचवीस वजा अठ्ठ्याहत्तर बरोबर एकोणीसशे सत्तेचाळीस हे सध्याचं शालिवाहन शक असणार आहे. म्हणजे या पाडव्यापासून एकोणीसशे सत्तेचाळीस सुरू होणार. सर्वात अगोदर बघूया गुढीपाडवा संभाजी महाराजांच्या पूर्वी देखील होता याचा पुरावा आपल्याकडे काय उपलब्ध आहे, कारण अनेक लोक म्हणतात की असा सण अगोदर नव्हताच. चोवीस नोव्हेंबर सोळाशे एकोणपन्नास म्हणजे संभाजी महाराजांच्या हत्येपूर्वी चाळीस वर्ष अगोदर एका महजरामध्ये असं म्हटलंय की कासाराच्या घरी गुडिया पाडव्याच्या चैत्री पुनव व श्रावणी पुनव व कुलधर्म करील, तेथे हक्क उत्पन्न फळवरी येईल तो तिघाजणी वाटून घेणे. संभाजी महाराजांच्या हत्येपूर्वी जवळजवळ चारशे वर्ष अगोदर ज्ञानोबा माऊली आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये गुढीचा उल्लेख करतात.
ते म्हणतात, अधर्माची अवधी तोडी, तोषांची लिहिली फाडी, सज्जना करवी गुढी सुखाची उभवी. आणखी एका ओवीमध्ये ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, माझी अवसरी ते फेडी, विजयाची सांगे गुढी, येरुजीवी म्हणे सांडी गोठी इया. संभाजी महाराजांची हत्येआधी दोनशे वर्ष अगोदर संत चोखामेळा आपल्या अभंगात म्हणतात, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट ती चालावी पंढरीची. तुकाराम गाथेतील देखील एका अभंगात संत तुकाराम महाराज गुढीचा उल्लेख करतात, म्हणतात, पुढे पाठविले गोविंदे गोपाळा, देऊनी चपळा हाती गुढी. एवढेच काय तर गुढीची परंपरा महाराष्ट्राबरोबरच कर्नाटकात देखील साजरी केली जाते. महात्मा बसवेश्वर आपल्या एका काव्यात म्हणतात, ओडेयरू बंदडे गुढी तोरणव कट्टी. याचा अर्थ ज्येष्ठांचे म्हणजे शरणाचे आगमन होताच गुढ्या उभारून तोरणे बांधा. म्हणजेच काय, या सगळ्या उदाहरणांवरून लक्षात येतं की गुढीची परंपरा महाराष्ट्रात अगदी लिखित पुराव्यानिशी म्हटली तरी नऊशे वर्ष जुनी आहे. जी गुढी ज्ञानेश्वरांच्या काळात होती ती त्याच्या पूर्वीपासून चालत आलेली असली पाहिजे आणि ती सातवाहन काळापासून चालू आहेच. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे येऊ. जे लोक म्हणतात की हा दिवस औरंगजेबाने मुद्दाम निवडला आणि म्हणूनच हा सण अपवित्र झाला, म्हणून तो आपण आज साजरा करू नये. अनेक लोक कमेंट करून असंही म्हणतात की आपल्या घरात एखादी वाईट घटना घडली असता आपण सण साजरा करतो का, म्हणून हा सण साजरा करावा की करू नये. त्याच्या अगोदर ही गोष्ट तरी ऐकून घ्या. आता बघूया औरंगजेबानं खरोखरच हा सण मुद्दाम निवडला होता का, आणि हेही बघूया की औरंगजेबाने मग हीच तारीख का निवडली ते सांगतो तुम्हाला. आणि मी जे तुम्हाला हे सगळं सांगणार आहे ते औरंगजेबाचा इतिहासकार असणाऱ्या साकी मुस्तैद खान यानं त्याच्या मासिरे आलमगिरी या ग्रंथात लिहून ठेवलंय. आणि हा साकी मुस्तैद खान छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येच्या काळात औरंगजेबाच्या छावणीत हजर होता. त्यानं त्या सगळ्या गोष्टी स्वतः डोळ्यांनी बघितलेल्या आहेत. आता फारसी भाषेच्या स्क्रिप्टमध्ये म्हणजे लेखनशैलीमध्ये प्रत्येक अक्षराला एक नंबर असतो किंवा एक विशिष्ट अंक असतो. या अक्षरांची विशिष्ट रचना केली की एक तारीख किंवा एक वर्ष आपल्याला अंकात सांगता येतं. अशा प्रकारे फारसीमध्ये ज्या प्रकारच्या कविता केल्या जातात त्या कवितांना क्रोनोग्राम म्हणतात किंवा कालश्लेष असं देखील म्हणतात. आता या ओळी बघा, बाजन व फरजंद संभा शुद असीर. या ओळींमध्ये असं लिहिलंय की संभाजी आपल्या बायका पोरांसह कैद झाला, अर्थात हे फारसीमध्ये लिहिलंय. त्याचवेळी यामध्ये सन अकराशे असं हिजरीमध्ये देखील लिहिलेलं आहे, म्हणजेच सोळाशे एकोणनव्वद हे साल त्या छोट्याशा कवितेमध्ये सांगितलेलं आहे. मोहम्मद आझम याच्या इनायतुल्ला नावाच्या वकिलाने बादशाहसमोर ही कविता रचली आणि बादशाह त्याच्यावरती खुश झाला. ज्यावेळेला हे मुघल लोक मोकळे असायचे त्यावेळेला हे असले काहीतरी कवितांचे क्रोनोग्राम करायचे आणि बादशाहकडून बक्षीस वगैरे मिळते की काय ते बघायचे.
संभाजी महाराजांची हत्या करण्याच्या अगोदर संभाजी महाराजांच्या हत्येसाठी योग्य दिवस कसा निवडायचा याचा विचार जेव्हा बादशाह करत होता तेव्हा अशाच प्रकारचा क्रोनोग्राम बनवायचा प्रयत्न अनेक लोक करत होते. त्यावेळी प्रत्येकजण अशा प्रकारची काही ओळी बनवायचा प्रयत्न करत होते. त्यावेळी कुणीतरी या ओळी बादशाला बनवून दिल्या. काफर बच्चा जहान्नमी रफ्त. या ओळींचा शब्दशः अर्थ होतो काफराचा मुलगा नरकात गेला. या ओळींच्या क्रोनोग्रामप्रमाणे जी हिजरी तारीख येते, जी येते जमादिलावल महिन्याची एकोणतीस तारीख, अर्थात सोळाशे एकोणनव्वद या सालातलीच, जी बादशाच्या मते पवित्र तारीख होती. कारण काही दिवस अगोदरच बादशाच्या सिंहासनावर येण्याला बत्तीस वर्ष पूर्ण झाली होती. पण योगायोगाने तोच दिवस गुढीपाडव्याच्या अगोदरचा दिवस म्हणजे फाल्गुन अमावस्येचा दिवस होता. मग या क्रोनोग्रामप्रमाणे येणाऱ्या एकोणतीस तारखेस, जमादिलावल महिन्याच्या एकोणतीस तारखेस छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करण्यात आली. पण योगायोगानं तो दिवस गुढीपाडव्याच्या अगोदरचा फाल्गुन अमावस्येचा दिवस होता. म्हणजे औरंगजेबाला ना गुढीपाडवा माहिती होता, ना फाल्गुन अमावस्या माहिती होती, ना त्याला भारतीय म्हणजे हिंदू कॅलेंडर समजत होतं. त्यानं फक्त त्याला आवडणारी तारीख ज्या फारसी कवितेच्या आधारे येते ती तारीख योग्य ठरवली आणि ती निवडली. आणि आज आपण साडेतीनशे वर्षानंतर गुढीपाडव्यासारखा पवित्र हिंदूंचा सण योग्य आहे की अयोग्य या मुद्द्यावर भांडत बसलोय. थोडक्यात काय, गुढीपाडव्याचा आणि संभाजी महाराजांच्या हत्येचा काहीही संबंध नाही. गुढीपाडवा हा सण किंवा त्याच्या अगोदरची फाल्गुन अमावस्या औरंगजेबाला माहितीही नव्हती. तिसरी गोष्ट म्हणजे हा सण छत्रपतींच्या दोन्ही घरांमध्ये, सातारच्या आणि कोल्हापूरच्या घरांमध्ये साजरा केला जातो. आणि हा सण छत्रपती संभाजी महाराजांच्या पूर्वी कमीत कमी पंधराशे वर्षापासून भारतात साजरा केला जातोय. कमीत कमी चारशे वर्षापूर्वीचे लिखित पुरावे उपलब्ध आहेत. एवढं सांगून सुद्धा अनेक लोक आता येऊन कमेंट्समध्ये हे सांगतील की हिंदू संस्कृतीमध्ये तर कलश उभा ठेवला जातो, मग या गुढीवरचा कलश उलटा का करून ठेवतात? ते छत्रपती संभाजी महाराजांच्या मस्तकाचं प्रतीक आहे का? त्याच्यामागे कोणतं शास्त्र नाही आहे मित्रांनो, तर त्याच्यामागे आहे साधं लॉजिक. जर तुम्ही कलश सरळ ठेवला तर तो गुढीमध्ये कसा घालणार किंवा गुढीवर कसा घालणार? तो कलश गुढीच्या काठीमध्ये जाण्यासाठी तो उलटाच करून घातला पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये काही शास्त्र किंवा रीतिरिवाज नसतात. काही ठिकाणी फक्त लॉजिक लावलं तरी त्याचं उत्तर मिळतं. औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येची तारीख कशी निवडली हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघितलं. त्याचबरोबर संभाजी महाराजांच्या पूर्वी गुढीपाडवा हा सण होता का तेही आपण बघितलं. या व्हिडिओनंतर तुमच्या मनात अनेक प्रश्न असणार आहेत, ते प्रश्न तुम्ही कमेंट्समध्ये जरूर विचारा. या कमेंट्सवरती आपण जरूर चर्चा करूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमच्या मित्रांच्या बरोबर, नातेवाईकांच्या बरोबर आणि अनेकांच्या बरोबर हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi बाणा.